नमस्कार. झोन 3मध्ये पूर्व झोनमध्ये अंमली पदार्थावरती कारवाई करण्याकरता एक विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे आणि त्या पथकाने खालीलप्रमाणे कारवाई केलेली आहे. कालच रात्री या पथकाने मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक विनय हरिहर अय्यर या आरोपीकडून 34 ग्रॅम MD त्याकडून जप्त केलेला आहे. सुमारे 1,08,000 रुपये किमतीचं हे MD आहे आणि त्याच्याकडून ते जप्त करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला. त्याचप्रमाणे दिनांक 7 तारखेच्या रोजी खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी अंदाजे 1200 ग्रॅमपर्यंतचा गांजा या पथकाने रिकव्हर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल ND प्रमाणे करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बाजारपेठच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही कोरेक्स जे औषध आहे ते औषध नशेकरता वापरण्याबाबतची तक्रारी प्राप्त होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये पण गुन्हा दाखल करून 2 आरोपींना त्यामध्ये अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे. विशेषतः अंमली पदार्थाविषयी, ड्रग्सच्या विषयी ही पूर्णपणे कारवाई अशी आपली सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे.